आकाशवाणी. बहुजन हिताय बहुजन सुखाय या ध्येयाशी सुसंगत माहिती, मनोरंजन आणि ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये परिपूर्ण कार्यक्रम देणारं सशक्त माध्यम आकाशवाणी. काल, आज आणि उद्यासुद्धा आकाशवाणी.
आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशव्यापी क्षयरोग निर्मूलन अभियानाचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. जगात कुठेही भूराजकीय संघर्ष झाला तरी भारतावर त्याचे थेट परिणाम होतात, असं परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांचं प्रतिपादन. MAHARASHTRA विधिमंडळाच्या 3 दिवसीय विशेष अधिवेशनात 173 सदस्यांच्या शपथविधीनंतर कामकाज स्थगित. अध्यक्षांची निवड येत्या सोमवारी. यंत्राद्वारे मतदान प्रक्रियेला विरोध दर्शवत महाविकास आघाडीच्या आमदारांचा शपथविधीवर बहिष्कार. आणि सक्तवसुली संचालनालयाच्या कारवाईत अहमदाबाद आणि MUMBAI त 7 ठिकाणांवर छापे, 13.5 कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त. देशव्यापी क्षयरोग निर्मूलन अभियानाला आज केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांच्या हस्ते हरियाणात पंचकुला इथं प्रारंभ झाला. देशातली 33 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून 347 जिल्ह्यात आजपासून 100 दिवस ही मोहीम राबवली जाणार आहे. यात क्षयरोगाविषयी जनजागृती करणं आणि क्षयरोगाबद्दलच्या गैरसमजुती दूर करणं यांचा समावेश आहे. 2025पर्यंत देश क्षयरोगमुक्त करण्यासाठी कोणतीही कसर सोडली जाणार नाही, असं नड्डा यांनी सांगितलं. क्षयरोग रुग्णांना आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळत असल्याचंही ते यावेळी म्हणाले. या मोहिमेत क्षयरोगाचे नवीन रुग्ण शोधणं, गंभीर आजारी असलेल्या रुग्णांसाठी आधुनिक उपचार तसंच पोषक आहार देण्यावर भर देण्यात येणार आहे. क्षयरोगाचा प्रादुर्भाव जास्त असलेल्या जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित करून 100 दिवसांची विशेष मोहीम सुरू केल्यानं क्षयरोगविरोधात देशाचा लढा अधिक बळकट झाला असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. क्षयरोग निर्मूलनासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी केलं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज अहमदाबाद इथं आयोजित BAPS कार्यकर्ता सुवर्ण महोत्सवाला दूरदृश्य प्रणालीमार्फत संबोधित केलं. रशिया युक्रेन युद्धादरम्यान भारतीयांना सुरक्षित मायदेशी परतण्यात BAPSच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मदतीची प्रधानमंत्र्यांनी प्रशंसा केली. भारताच्या एक पेड माँ के नाम मोहिमेची जगभरात चर्चा होत असल्याचं त्यांनी सांगितलं. अबुधाबीमध्ये नुकत्याच उभारण्यात आलेल्या स्वामीनारायण मंदिरासारख्या उपक्रमातून जग भारताची सांस्कृतिक विविधता आणि आध्यात्मिक वारसा जाणून घेत आहे, असंही ते म्हणाले. युवकांसाठी विकसित भारत युवा नेते संवाद कार्यक्रम येत्या जानेवारीमध्ये आयोजित केला जाणार असल्याचा उल्लेख त्यांनी केला. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर आयोजित या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, मंत्रिमंडळाचे इतर सदस्य उपस्थित होते. जगभरातल्या 30 देशांमधले 1 लाखांपेक्षा जास्त कार्यकर्ते या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. जगात कुठेही भूराजकीय संघर्ष झाला तरी भारतावर त्याचे थेट परिणाम होतात, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. कतारमध्ये दोहा फोरम 2024 या चर्चासत्रात संघर्ष समेटाचं नवीन युग या विषयावर ते बोलत होते. भूमध्यसागरी प्रदेशात भारतीय वंशाचे सुमारे 50,000 लोक राहतात, तर आखाती देशांमध्ये ही संख्या 1 कोटीच्या आसपास आहे, असं त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय संघर्षात भारताची भूमिका पारंपरिक मध्यस्थ म्हणून सीमित नाही, तर संघर्षग्रस्त देशात संवाद सुरू करण्यासाठी पुढाकार घेण्याची आहे, असं ते रशिया युक्रेन संघर्षाच्या संदर्भात म्हणाले. पश्चिम आशियाई देशातली सद्यस्थिती लक्षात घेता पुढील सूचना मिळेपर्यंत भारतीय नागरिकांनी सिरियाचा प्रवास टाळावा, तसंच शक्य असल्यास सिरियातून बाहेर पडावं, असा सल्ला परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिला असून याबाबत मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत विविध शेतकरी संघटना आणि आघाडीच्या कृषी तज्ज्ञांबरोबर अर्थसंकल्पपूर्व दुसरी बैठक झाली. या बैठकीला अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांच्यासह संबंधित विभागाचे सचिव उपस्थित होते. देशातला इलेक्ट्रिक वाहन उद्योग 2030पर्यंत सुमारे 4 कोटी रोजगार निर्माण करणारं क्षेत्र बनेल, असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. ते आज नागपूरमध्ये राष्ट्रीय अग्निशमन महाविद्यालयात इलेक्ट्रिक वाहनातल्या आगीच्या दुर्घटनांचं व्यवस्थापन या विषयावरच्या कार्यशाळेत बोलत होते. भारतीय सशस्त्र सेना दलांनी देश संरक्षणासाठी दाखवलेला पराक्रम कायम प्रेरणादायी आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सशस्त्र सेना ध्वजदिनानिमित्त दिलेल्या संदेशात म्हटलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही भारतीय सैन्य दलाच्या धैर्य, पराक्रम, समर्पण आणि त्यागाला वंदन केलं. देशवासियांनी सशस्त्र सेना ध्वज निधीत योगदान द्यावं, असं आवाहन प्रधानमंत्री आणि संरक्षण मंत्र्यांनी केलं. हा निधी वीर जवानांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी तसंच सेवानिवृत्त जवानांच्या पुनर्वसनासाठी वापरला जातो.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MAHARASHTRA विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवशी तात्पुरते अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी कामकाजाला सुरुवात केली. चैनसुख संचेती, जयकुमार रावल, माणिकराव कोकाटे आणि आशिष जयस्वाल या तालिका सदस्यांना शपथ देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह 173 सदस्यांचा शपथविधी आज झाला. उद्या उर्वरित नवनिर्वाचित आमदारांना शपथ देण्यात येईल. विधानसभा अध्यक्षांची निवड येत्या सोमवारी होईल. दरम्यान ईव्हीएमद्वारे मतदान प्रक्रियेला विरोध म्हणून विरोधी पक्षांच्या नवनिर्वाचित आमदारांनी शपथविधीवर बहिष्कार टाकला. समाजवादी पक्ष आणि इतर 4 आमदार वगळता विरोधी बाकांवरच्या आमदारांनी शपथ घेतली नाही. सक्तवसुली संचालनालयानं आज अहमदाबाद आणि MUMBAI त 7 ठिकाणांवर छापे टाकून 13.5 कोटी रुपयांची रोकड जप्त केली. बँक ऑफ MAHARASHTRA आणि नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेतल्या खात्यांद्वारे शेकडो कोटी रुपयांचे व्यवहार विविध कंपन्यांकडे हस्तांतरित करण्यात आल्याचं तपासात आढळलं आहे. दिल्ली पोलिसांनी आंतरराज्य अंमली पदार्थ तस्करीच्या कारवाईत एकाला अटक केली असून 2 किलोहून अधिक उच्च प्रतीचा चरस जप्त करण्यात आला आहे. दिल्ली पोलिसांकडून राबवण्यात येत असलेल्या नशामुक्त भारत अभियानांतर्गत गेल्या 15 दिवसात सुमारे 55 किलो गांजा, 7,800 क्वार्टर अवैध दारू, 2 किलोहून अधिक चरस आणि 11 ग्रॅम स्मॅक जप्त करण्यात आली आहे. बॉर्डर गावस्कर करंडक क्रिकेट कसोटी मालिकेच्या दुसऱ्या सामन्यात आज दिवसअखेर भारताच्या दुसऱ्या डावात 5 बाद 128 धावा झाल्या होत्या. ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव 337 धावांवर आटोपला. पहिल्या डावात ऑस्ट्रेलियानं भारतावर 157 धावांची आघाडी घेतली आहे. 5 कसोटी सामन्यांच्या या मालिकेत सध्या भारत 1-0 पुढे आहे. पर्थ इथं झालेल्या पहिल्या कसोटीत भारतानं ऑस्ट्रेलियावर 295 धावांनी मोठा विजय मिळवला होता. कसोटी क्रिकेटच्या इतिहासात 5 लाख धावांचा टप्पा गाठणारा इंग्लंड हा जगातला पहिला संघ ठरला आहे. एकूण 1082 सामने खेळून आणि 717 खेळाडूंच्या सहभागातून इंग्लंडनं हा विक्रम नोंदवला आहे. इंग्लंड संघानं 1877मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध पहिली कसोटी खेळली होती. जागतिक क्रिकेटमध्ये सर्वाधिक कसोटी सामने खेळणारा संघही इंग्लंडचाच आहे. कसोटी क्रिकेटच्या इतिहासात सर्वाधिक धावा करणाऱ्या संघांमध्ये दुसरा क्रमांक ऑस्ट्रेलिया संघाचा तर भारतीय संघाचा तिसरा क्रमांक लागतो. ऑस्ट्रेलिया संघाच्या 4,28,816 धावा आहेत. 586 कसोटी सामने खेळलेल्या भारताने 316 खेळाडूंच्या सहभागातून 2,78,751 धावा केल्या आहेत. दुबई इथं सुरू असलेल्या 19 वर्षांखालील पुरुषांच्या आशिया क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत उद्या भारत आणि बांगलादेश यांच्यात भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी 10:30 वाजता अंतिम सामना होणार आहे. बांगलादेशनं गेल्यावेळी संयुक्त अरब अमिरातीला हरवत या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं.
दूरदर्शनच्या OTT व्यासपीठामुळे प्रेक्षकांना निखळ मनोरंजन मिळेल, तसंच प्रसारभारतीला आपल्या प्रेक्षकांची व्याप्ती वाढवण्यास मदत होईल, असं प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत कुमार सहगल यांनी सांगितलं. अहमदाबाद इथं दूरदर्शनच्या कार्यालयाला आज भेट दिल्यानंतर ते बोलत होते. OTTद्वारे नवे कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येतीलच, तसंच जुन्या कार्यक्रमांचा आनंदही लुटता येईल, असं सहगल यांनी सांगितलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशव्यापी क्षयरोग निर्मूलन अभियानाचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. जगात कुठेही भूराजकीय संघर्ष झाला तरी भारतावर त्याचे थेट परिणाम होतात, असं परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांचं प्रतिपादन. MAHARASHTRA विधिमंडळाच्या 3 दिवसीय विशेष अधिवेशनात 173 सदस्यांच्या शपथविधीनंतर कामकाज स्थगित. अध्यक्षांची निवड येत्या सोमवारी. यंत्राद्वारे मतदान प्रक्रियेला विरोध दर्शवत महाविकास आघाडीच्या आमदारांचा शपथविधीवर बहिष्कार. आणि सक्तवसुली संचालनालयाच्या कारवाईत अहमदाबाद आणि MUMBAI त 7 ठिकाणांवरून 13.5 कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.